पालखी मार्गाची पाहणी करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीनं आजचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्याप्रसंगी ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या तळाला आम्ही भेटी देतो आहे, त्या त्या ठिकाणचं जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत ते उपस्थित राहत आहेत. त्यांना पालखी मार्गावरील ज्या काही पालखीच्या दरम्यान अडीअडचणी येत आहेत, मग त्या किंवा इतर ज्या ज्या अडचणी येत असतील, त्या त्या अडचणी सोडवण्याच्या साठीच्या ज्या काही सूचना आहेत, त्या सूचना आम्ही देत आहोत. आणि खरोखर अत्यंत चांगल्या पद्धतीनं मग महसूल विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल किंवा इतर आरोग्य विभाग असेल किंवा इतर PWD विभाग असेल, सर्वजण तत्परतेनं सर्व सोयी आणि सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत. आणि निश्चितपणे सर्व व्यवस्था कमीत कमी 90%हून जास्त सुविधा पूर्ण होतील अशा प्रकारची खात्री आम्हाला वाटते. धन्यवाद.